नमस्कार मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, देशाचा आर्थिक विकास हा आपल्याला वेगाने करायचा असेल तर कृषी क्षेत्राचा विकास होणं गरजेचं आहे, कारण आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि जगाला जे जे काही लागतं ते सगळंच आपल्या देशात पिकतं. अगदी निर्यातदारीच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर आपल्या देशातून अन्न, फळे, भाजीपाला याचं मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. अगदी महाराष्ट्र राज्यातून सुद्धा 50% निर्यात आपण इतर देशात करत असतो. पण निर्यात करत असताना जरी आपल्याला आत्ताचं प्रमाण वाढताना दिसलं तरी त्यात सातत्य किंवा वैविध्य हे कुठेतरी कमी आहे. आता निर्यात करताना शेतकरी बांधवांना अनेक अडचणी येतात. आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती नसणं किंवा विदेशात किंवा युरोपसारख्या कंट्रीत जर जेव्हा आपण निर्यात करतो तेव्हा मालाचं ब्रँडिंग, मालाचं पॅकेजिंग अशा अनेक गोष्टींची काळजी घ्यावी लागते आणि त्याची पूर्तता नाही झाली तर त्यावेळेस अनेक अडचणी उद्भवतात आणि निर्यातीच्या संधी असूनही निर्यात करता येत नाही. आजच्या कार्यक्रमात आपण निर्यात करताना काय काय काळजी घेतली पाहिजे, काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे याच मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि या विषयावर आपल्याला आज मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या कार्यक्रमात उपस्थित आहेत श्री सतीश वराडे. मी सरांची अगदी थोडक्यात ओळख आपल्याला करून देते. महाराष्ट्र कृषी पणन मंडळ पुणे येथे सर व्यवस्थापक म्हणून सध्या कार्यरत आहेत आणि प्रदीर्घ असा अनुभव त्यांना या क्षेत्रातला आहे. त्याच अनुषंगाने सर आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, मी मगाशी म्हटली की आपल्या भारतात खूप मोठ्या प्रमाणात अन्नधान्याचं उत्पादन केलं जातं, म्हणजे अगदी जगात 170 ते 190 पर्यंत आपण देशांना निर्यात करतो सद्यस्थितीमध्ये. एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्नधान्याची निर्मिती आपण करतो, पण आता सद्यस्थितीमध्ये कृषी माल निर्यातीच्या बाबतीत काय आपली म्हणजे काय सद्यस्थिती काय आहे?
आपण आपल्या देशातून जो काही कृषीमाल उत्पादित करतोय यामधनं जे प्रमुख देश आहेत त्याच्यामध्ये जवळपास एक 80 ते 90 देशांना आपला कृषीमाल आपण मोठ्या प्रमाणात निर्यात करतोय आणि त्यामध्ये पहिले 15 देश जर बघितले तर जवळपास 60% माल आपण त्या देशांना निर्यात करतोय. आणि 2023-24ची जर आकडेवारी बघितली तर त्यामध्ये लक्षात येईल की आपण 48 ते 49 बिलियन डॉलर एवढ्या रकमेच्या कृषीमालाची निर्यात आपण गेल्या वर्षी केली आहे.
निश्चितच सर, म्हणजे जगात दुसऱ्या क्रमांकाचा आपला देश आहे जो अन्नधान्याची निर्मिती करतो.
हो हो.
आता तुम्ही म्हटले की आपण सध्या स्थिती जी सांगितली, पण साधारणतः कोणकोणत्या देशांना आपण सध्या निर्यात करतो?
आपण आपल्या देशातून जे काही निर्यात करतो आहे यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये 33% निर्यात ही दक्षिण पूर्व आशियाई देशांमध्ये होते, ज्यामध्ये बांगलादेश, श्रीलंका, इंडोनेशिया, त्यानंतर मलेशिया, फिलिपिन्स या देशांमध्ये करतो आहे. 30% निर्यात जी आहे ही निर्यात आपण मध्य पूर्व आशियाई देशांमध्ये करतो आहे, म्हणजे ज्यामध्ये दुबई आहे, सौदी अरेबिया आहे, कतार आहे, कुवैत आहे, ओमान आहे, बहरीन आहे या देशांमध्ये करतो आहे. आणि 28% निर्यात आपण आफ्रिका खंडात करतो आहे, ज्यामध्ये दक्षिण Africa, Namibia, Ethiopia, Kenya, Zambia या देशांमध्ये करतो आहे.
अच्छा.
आणि आपला जो आजचा विषय होता युरोपच्या संदर्भातला जो विषय आहे त्या अनुषंगाने युरोपची आपली निर्यात ही 5% आहे आणि या 5% आपली जी निर्यात आहे ही प्रामुख्यानं इंग्लंड, नेदरलँड, जर्मनी आणि फ्रान्स या देशामध्ये करतो आहे. आणि उर्वरित जे 4% राहिली आहे ही 4% निर्यात जी आहे ती आपण अमेरिका खंडामध्ये करतो आहे, ज्यामध्ये उत्तर अमेरिका आहे, त्यामध्ये कॅनडा आहे, मेक्सिको आहे, या देशांमध्ये आपण आपल्या कृषी मालाची निर्यात करतो आहे.
कोणकोणत्या मालाची तरी आपली निर्यात असते सर?
जवळपास जेवढे पदार्थ आपण आपल्या देशामध्ये उत्पादित करतो किंवा खातो तेवढे सर्व पदार्थ निर्यात होतात असं म्हणायला हरकत नाही, ज्यामध्ये प्रामुख्यानं फळं भाजीपाला आहे, नंतर तांदूळ आहे, तांदूळामध्ये बासमती तांदूळ असेल किंवा बिगर बासमती तांदूळ आहे, त्यानंतर मसाल्याचे पदार्थ आहेत, प्रक्रियायुक्त खाद्यपदार्थ आहेत, काजू आहे, फुलं आहेत, अशा सर्व विविध गोष्टींचा, विविध कृषी मालाची आपण आपल्या देशातून निर्यात करत असतो.
सर, आता महाराष्ट्र राज्याचा आपण विचार केला तर आपल्या राज्यात फळांची, भाजीपाल्याची निर्मिती मोठ्या प्रमाणात होते, तर महाराष्ट्राचं सध्याचं चित्र काय आहे?
हो,
म्हणजे महाराष्ट्रातून विदेशात तरी किती प्रमाणात माल निर्यात केला जातो?
ज्याप्रमाणे उत्पादनात महाराष्ट्र हा उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर आहे, तसंच निर्यातीमध्ये सुद्धा महाराष्ट्र राज्याचा खूप मोठा वाटा आहे. यामध्ये जर फळं भाजीपाल्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर कितीतरी फळं अशी आहे की ज्याची निर्यात ही आपल्या देशाच्या निर्यातीच्या 75% वरती आहे. अगदी उदाहरणादाखल सांगायचं झालं तर द्राक्षाची निर्यात आपण देशाच्या द्राक्षाच्या निर्यातीच्या 92% निर्यात महाराष्ट्र राज्यातून करतो आहे. केळीमध्ये सुद्धा 86% आहे, आंब्यामध्ये 82% आहे. त्यानंतर आपण जर का भाजीपाल्यामध्ये बघितलं तर भाजीपाल्यामध्ये हिरवी मिरची 84% आहे. त्यानंतर याच्यामध्ये भेंडी दुसरे मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होतो, त्यामध्ये त्याचंसुद्धा आपला 73% आपला महाराष्ट्र राज्याचा वाटा आहे. अशा पद्धतीनं विविध कृषी मालाच्या अनुषंगानं आपण राज्यातून मोठ्या प्रमाणात निर्यात करतोय. तांदूळामध्ये सुद्धा आपण पश्चिम बंगालच्या नंतर दुसरा क्रमांक आपला लागतो. आणि याही व्यतिरिक्त बाकी भाजीपाला जो आहे म्हणजे अगदी पोटॅटो असेल, टोमॅटो असेल, त्यानंतर पडवळ आहे, फळांमध्ये संत्रा आहे किंवा मसाल्याच्या पदार्थांमध्ये हळद आहे, तशा बऱ्याच गोष्टी आपण आपल्या देशातून निर्यात मोठ्या प्रमाणात निर्यात करतो.
म्हणजे 50 ते 70% आपल्या महाराष्ट्र राज्यातूनच निर्यात होते.
हो हो
सर, मगाशी तुम्ही म्हटले की 5% आपण युरोपियन देश जे आहेत त्यांना आपण निर्यात करतो.
देशामध्ये
खरं तर आपण आता अमेरिका, आफ्रिका जे तुम्ही मगाशी म्हणाले, म्हणजे अविकसित देशांनाही आपल्याकडून माल निर्यात होतो.
हो.
पण मग युरोपचं काय सांगाल सर, कशा प्रकारची सद्यस्थिती आहे तिथली?
तसं म्हटलं तर युरोप हा एक खूप खूप मोठी बाजारपेठ आपल्यासाठी नक्की असणार आहे. याचं कारण असं आहे की याच्यामध्ये युरोपमध्ये 2021पर्यंत 28 देश होते. 2021मध्ये ब्रेक्झिट झालं, त्यातून इंग्लंड बाहेर निघाला, तरीसुद्धा तिथे 27 देश आहेत. असं इंग्लंड आणि बाकी 27 देश असं मिळून जरी 28 देश आपण विचारात घेतले तर त्या ठिकाणी आपला खूप मोठ्या प्रमाणात माल निर्यात होतोय. युरोपमध्ये आपला जो माल जातो आहे तो इंग्लंड, नेदरलँड, जर्मनी, फ्रान्स या भागात तर आहेच, पण याहीपेक्षा पुढे जाऊन नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क आणि फिनलँड हे जे काही देश आहेत, इव्हन स्वित्झर्लंडसुद्धा आपला कृषीमाल त्या देशांनासुद्धा आपला निर्यात होतो आहे.
स्वित्झर्लंड.
आणि युरोपियन युनियनच्या बाबतीमध्ये असं आहे की त्यांच्यात स्वतःचं उत्पादन कमी असल्यामुळे आपल्या मालाला नक्की त्या ठिकाणी मागणी आहे.
वाव आहे. मग तिथे कशा प्रकारची निर्यात केली जाते सर आणि साधारणतः दर काय आहे तिथे?
दराच्या बाबतीत बोलायचं झालं तर नक्की हे जी बाजारपेठ आहे याचं खरं तर वैशिष्ट्य सांगता येईल मला की युरोपची जी बाजारपेठ आहे ही बाजारपेठ एक शाश्वत बाजारपेठ म्हणून ओळखली जाते जगात. याचं शाश्वत बाजारपेठ म्हणजे काय, तर आपल्याला ज्या एखाद्या इम्पोर्टरसोबत आपण काम करतोय तो इम्पोर्टर आपल्याला आपली क्षमता आहे तोपर्यंत आणि आपला दर मॅच करेल तोपर्यंत तो आपल्यासोबत काम करण्याची ज्याची त्याची मानसिकता आणि क्षमता आहे, हे नक्कीच आपल्यासाठी एक महत्त्वाचा भाग शाश्वत बाजारपेठ म्हणून आहे. आणि दुसरा भाग जो आहे तो आपल्याला युरोपियन बाजारपेठेमध्ये दर खूप चांगला मिळतो.
अच्छा.
बाकी देशाच्या तुलनेमध्ये जर आपण दराबद्दल बोलायचं झालं तर नक्की आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा दर युरोपियन बाजारपेठेमध्ये मिळतो.
काही उदाहरणासह सांगता येईल का सर, म्हणजे तिथले दर मिळण्याचं काय आहे, त्यामागचं कारण काय?
नक्की नक्की नक्की. याच्यामध्ये मॅडम एक उदाहरण जर आपण घेतलं, डाळिंबाचं उदाहरण जर घेतलं तर डाळिंब जर मी दुबईला निर्यात केली, मध्य पूर्व देशामध्ये निर्यात केली तर शेतकऱ्याला आपण 150 ते 200 रुपये किलोपर्यंतचा प्रति किलोचा दर आपण त्या उत्पादक शेतकऱ्याला देऊ शकतो. पण तोच माल जर मी युरोपमध्ये, इंग्लंडमध्ये किंवा जर्मनीमध्ये निर्यात केला तर एक 300 ते 350 रुपये प्रति किलोचा दर आपल्याला देता येऊ शकेल. आणि नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क या भागामध्ये जर आपलं डाळिंब आपण निर्यात केलं तर 550 ते 600 रुपयेसुद्धा प्रति किलो दर देण्याची क्षमता या बाजारपेठेची आहे आणि तिथे तसा दर मिळतो.
अच्छा. एक युरोपियन ग्राहक या दृष्टीने जर आपण बघितलं सर, तर त्यांच्या बाजारपेठेचं काय वैशिष्ट्य आहे मग?
त्यांच्या बाजारपेठेचं मॅडम मी सांगितल्याप्रमाणे तीन गोष्टी महत्त्वाच्या त्यातल्या आहे की एक, युरोप हे त्यांच्या टोटल कन्झम्पशनच्या जवळपास 25 ते 30% जगातून आयात करून खाल्लं जातं, हे एक भाग आहे. दुसरं, ती बाजारपेठ शाश्वत बाजारपेठ आहे, लाँग टर्ममध्ये काम करण्यासाठी आपल्याला संधी मोठ्या प्रमाणात आहे.
अच्छा.
आणि तिसरं, तिथे रेट खूप चांगले मिळतात. हे तीन प्रमुख वैशिष्ट्य युरोपियन बाजारपेठ.
तुम्ही मगाशी तिथल्या दराबद्दल बोलले सर, म्हणजे ते थोडक्यात गुणवत्तेला तर ती जास्तीच वाव आहे तिथे, तर दराबद्दल काय सांगाल मग?
हो, अगदी बरोबर. आमचा जो अनुभव आहे, मध्य पूर्व आशियाई देश असेल किंवा इव्हन अमेरिका असेल, अमेरिकेपेक्षा सुद्धा युरोपच्या बाजारपेठेमध्ये दर चांगला मिळतो, कारण ताकही फुंकून पिता जर आपण मराठीमध्ये म्हणतो तशा पद्धतीची ती बाजारपेठ आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी दर नक्की आपल्याला नेहमी चांगले मिळतात.
एवढा संवेदनशील किंवा एवढं गुणवत्तेला तिथे वाव दिला जातो सर, मग आपल्या जेव्हा निर्यातदार किंवा शेतकरी माल पाठवतात तर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे मग?
आपल्याला जर शेतकरी किंवा निर्यातदारांनी काम करायचं असेल तर त्यांनी 3-4 गोष्टीवरती विशेष लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एकतर युरोपियन बाजारपेठेची जी मागणी आहे ही अतिउच्च गुणवत्तेच्या मालाची आहे, त्यामुळे आपल्याला त्या पद्धतीच्या मालाचे गुणवत्ता, रोग व कीडमुक्त माल आपण देऊ शकलो पाहिजे. हा एक महत्त्वाचा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा मॅडम, तिथे आपल्याला ट्रेसेबिलिटी खूप महत्त्वाचा भाग आहे.
म्हणजे आपण जो काही माल देतो तो माल नक्की कुठून आला याच्या पुराव्यासह आपल्याला त्यांना माल द्यायचा आहे, त्याला आपण ट्रेसेबिलिटी म्हणतो. आणि तिसरा जो भाग आहे तो रसायनांचे उर्वरित अंश. त्या बाजारपेठेमध्ये युरोपियन स्टँडर्ड त्यांनी स्वतःचे काही स्टँडर्ड निर्माण केलेले आहे आणि त्यामध्ये त्यांनी रसायनांच्या उर्वरित अंशाच्या बाबतीतले काही त्यांनी त्यांचं निकष दिलेले आहेत. ते निकषांना आपल्याला त्याला पूर्ण निकष फॉलो करावे लागतात. आणि चौथा महत्त्वाचा भाग जो आहे तो आहे की आपण आपला जो माल जो आहे तो पॅकहाऊसमध्ये पॅकिंग करावा. आपण बाकी देशांना माल पॅकिंग करताना ती प्रॅक्टिस अजून नाही. आपण अजूनही आपला माल हा बागेमध्ये पॅक करतो, पण युरोपियन युनियनमध्ये आपल्याला पॅकहाऊसमध्ये पॅक केला पाहिजे. अशा या गोष्टीवर जर आपल्या शेतकऱ्यांनी किंवा निर्यातदारांनी विशेष लक्ष दिलं तर आपल्याला आणखी ते मार्केट चांगल्या पद्धतीने काबीज करता येईल.
तुम्ही आता ट्रेसेबिलिटीबद्दल बोलले सर, तर त्याबद्दल थोडं जरा आणखी आपल्या शेतकरी बांधवांना समजावून सांगा.
हो हो मॅडम, जेव्हा आपण विकसित देश म्हणतो त्यामध्ये विशेष करून युरोपियन युनियन, तर इथले जे काही ग्राहक आहे, तिथला जो काही कंझ्युमर आहे तो कंझ्युमर जे काही वस्तू खातो त्याबद्दल तो अतिशय संवेदनशील आहे.
हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे तो ती वस्तू जर त्यांनी खरेदी केली आणि त्यात लक्षात आलं की याच्यामध्ये काहीतरी प्रश्न आहे, यात काहीतरी प्रॉब्लेम लक्षात येतो, तर त्या केसमध्ये हा माल नक्की कुठून आला होता, या मालाचं नक्की यावर्षी आपल्याला बॅन करता येईल का, ती बाग असेल किंवा ते मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे ते बॅन करता येईल का, तर ही मानसिकता त्या ग्राहकाची पण आहे, त्या देशाची सुद्धा आहे आणि त्या इम्पोर्टरची सुद्धा आहे.
हं, हं. हं. अच्छा.
त्यामुळे आपल्याला हा माल नक्की कुठून आला याबद्दलची संपूर्ण सिस्टम आपण जी काही विकसित केली आहे त्याला आपण ट्रेसेबिलिटी म्हणतो.
ही जी प्रोसेस आहे आपली, ही साधारणतः कुठल्या मालावर आपण त्याची प्रक्रिया करू शकतो किंवा कशासाठी लागू होते?
सर्वात महत्त्वाचं हे आहे की याच्यामध्ये आपण सुरुवातीला ट्रेसेबिलिटी म्हटल्यानंतर आपल्याकडे सुरुवातीला ही यंत्रणा उपलब्ध नव्हती.
हं, हं.
मग अपेडा म्हणून जे Ministry of Commerce Government of इंडियाची जी संस्था आहे अपेडा, त्या संस्थेने एक संगणक प्रणाली विकसित केली हॉर्टीनेट नावाची, आणि त्यामध्ये आपण त्याच्यामध्ये सुरुवात केली.
हं, हं. हं, हं.
यामध्ये त्या बागांची नोंदणी त्यामध्ये करायला लागते आणि त्या ज्या बागेची नोंदणी झाली त्या बागेमध्ये एक उत्तम कृषी पद्धती म्हणून जे काही प्रकार आहे तर त्यानुसार त्या शेतकऱ्यांनी त्या मालाचं उत्पादन घ्यायचं आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्यावरती तिथे जे काही त्यांना पेस्टिसाईड किंवा बाकी त्यांनी फर्टिलायझर वापरायचे आहेत त्याचंसुद्धा व्यवस्थित पद्धतीत त्याची नोंदणी ठेवून त्याचेसुद्धा तपासण्या करणे गरजेचं आहे.
हं, हं.
असं करून आपण ही ट्रेसेबिलिटी मेंटेन करत असतो. दुसरा त्यातला आपण प्रश्न विचारला की आपण कोणत्या कोणत्या कमोडिटीसाठी करतो, तर यामध्ये सुरुवात आपण द्राक्षापासून केली, कारण द्राक्ष मोठ्या प्रमाणात निर्यात होतच होती.
हां, बरोबर. हं, हं.
मग आपण सुरुवात द्राक्षाच्या यामध्ये केली. आपण हॉर्टिनेटच्या अंतर्गत ग्रेपनेट प्रणाली विकसित केली.
हं, हं.
मग आपण डाळिंबासाठी अनारनेट आणलं, आंब्यासाठी आपण मँगोनेट आणलं, असे बरीच फळं आपण त्यामध्ये समाविष्ट केली.
अच्छा. हं, हं.
नंतर आपल्याला भाजीपाल्यामध्ये सुद्धा निर्यात करायची होती, मग त्या केसमध्ये आपण पहिल्यांदा भेंडीमध्ये प्रयत्न केला.
हं, हं.
भेंडीतली यशस्वीता बघता आपण हिरवी मिरची त्यामध्ये आणली आणि नंतर मग आता सद्य परिस्थिती जवळपास 43 भाजीपाला आपण ह्या व्हेजनेटच्या अंतर्गत आणलेला आहे आणि आपण त्यांची नोंदणी करूनच तो माल युरोपियन युनियनमध्ये पाठवतो.
हं, हं. या व्यतिरिक्त तरी अजून काय मागणी असते सर युरोपियन ग्राहकाची?
युरोपमध्ये निर्यात करताना या व्यतिरिक्त वेगळी महत्त्वाची मागणी ती जी आहे ती पॅकहाऊसमधलं पॅकिंग, मालाचं सॉर्टिंग, ग्रेडिंग, पॅकिंग जे आहे हे अतिशय
हं, हं.
सुपरवाईज पद्धतीमध्ये आणि शास्त्रोक्त पद्धतीमध्ये व्हावं यासाठी त्यांनी पॅक हाऊसमधनंच मालाचं पॅकिंग करावं ही त्यांनी कंडिशन त्यांनी दिलेली आहे. आणि त्यानुसार मग भारतामध्ये राज्यामध्ये आपण काही पॅक हाऊसेस उभे केले, ज्यामध्ये त्या पॅक हाऊसचं प्रमाणीकरण हे अपेडा संस्थेकडनं केलं जाते आणि त्या पॅक हाऊसवरती भारत सरकारचे जे एक NPPO नावाचा विभाग आहे, नॅशनल प्लांट प्रोटेक्शन ऑर्गनायझेशन, त्यांचे काही अधिकारी तिथे असतात, त्याचं ते इन्स्पेक्शन तपासणी करतात आणि नंतर त्या मालाचं ते फायटो सॅनिटरी प्रमाणपत्र देतात आणि ते त्या मालाच्या सोबत ते प्रमाणपत्र आपल्याला त्या देशात पाठवावं लागते आणि तिथे नंतर तो माल तिथे सोडून घेताना त्या प्रमाणपत्राची गरज असते. अशा पद्धतीनं हे पॅक हाऊसचं पण महत्त्व आज तिथे अधोरेखित झालं आहे.
आपण त्या ब्रँडिंग विषयाकडे आपण कार्यक्रमात त्यावरही बोलू सर, पण मगाशी तुम्ही म्हटले की तिथला ग्राहक हा ताकसुद्धा फुंकून पितो, म्हणजे इतका संवेदनशील ग्राहक आहे.
हो हो हो, अगदी.
तर मग जेव्हा आपल्या फळांवर किंवा भाज्यांवर प्रक्रिया होते, वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स, रसायनांचा वापर होतो, तर त्यातले काही अंश हे अर्थातच मागे राहतात, तर त्याबद्दल त्या लोकांची काय भूमिका असते त्यावेळेस?
हो, बरोबर. पुन्हा मी एकदा सांगेल की युरोपमधला जो ग्राहक आहे हा ग्राहक अन्न सुरक्षेच्या बाबतीत देखील खूप जागरूक आहे आणि त्यामुळे ह्या सर्व सिस्टम्स तिथे विकसित झाल्या आणि मग त्यामुळे तिथे आपण जे काही रसायन वापरतो आहे त्या रसायनांचासुद्धा अंश तिथे ठीक आहे आपण वापरणार आहोत हे त्यांना माहिती आहे, परंतु त्याची काही महत्त्व मर्यादा असावी का याचे काही स्टँडर्ड्स युरोपियन युनियननी ठरवले, ते आपल्याला त्यांनी त्या स्टँडर्ड्स त्यांनी दिले.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. हो. हं, हं. बरोबर.
आपल्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण त्यावरती आपलं अपेडा असेल, पण कृषी पणन मंडळ असेल, त्यानंतर याच्यामध्ये नॅशनल रिसर्च सेंटर्स आहेत, ह्या नॅशनल सेंटर रिसर्चच्या यांच्या तज्ज्ञांच्या मदतीनं आपण याचे काही मॅक्झिमम रेसिड्यू लेवल्स ठरवल्या आणि जवळपास आता उदाहरणार्थ द्राक्षाच्या केसमध्ये आपण 273 केमिकल्स आपण तपासणी करून देतो, तर त्या पद्धतीनं आपण एक रेसिड्यू मॉनिटरिंग प्लान तयार केला आणि त्याची आपण 100% अंमलबजावणी आपल्या देशातून राज्यातून करतोय.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. केली जाते. सर, पॅकिंगबद्दल काय सांगाल? तुम्ही मगाशी म्हटले की आपल्या मालाची जेव्हा आपण पॅकिंग करतो आणि एक्सपोर्ट करताना कुठली कुठली काळजी घेतली गेली पाहिजे आपल्याकडनं?
हो, कृषीमालाच्या निर्यातीमध्ये पॅकिंगचं खूप महत्त्व आहे, कारण बाजारपेठ तर मुळातच कॉस्मेटिक होत चालले आहेत आणि त्यात युरोपसारखे विकसित देश हे तर कॉस्मेटिकला जास्त महत्त्व देतात, त्यामुळे आपलं पॅकिंग हे आकर्षक असलं पाहिजे, पहिला भाग.
हं, हं. हो. हं, हं. हं, हं.
दुसरा भाग, हा माल जेव्हा ग्राहकाच्या एंड कन्झ्युमरच्या हातात पोहोचणार आहे तेव्हा तो सुरक्षित पद्धतीत पोहोचला पाहिजे, त्याच्यात मालाची कुठली नासाडी व्हायला नको, त्यामध्ये टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन झालं पाहिजे, म्हणून त्याला प्रॉपर त्यातनं व्हेंटिलेशन व्यवस्थित झालं पाहिजे, हा पण त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर आपण विमानमार्गे मॅक्झिमम माल हा निर्यात करत असतो आणि विमानमार्गाचा वाहतुकीचा दर हा खूप जास्त आहे.
हं, हं. अच्छा.
आज मला इथून लंडनला माल निर्यात करायचा म्हटला तरीसुद्धा 250 ते 300 रुपये प्रति किलो मला दर द्यायचा आहे.
हो.
अशा केसमध्ये माझा बॉक्सचं वजन जर जास्त असेल तर ते सुद्धा माझ्यासाठी एक नुकसानच आहे मी असं म्हणेल.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे आपण हा पॅकिंगसुद्धा एक कमी वजनाचं चांगल्या क्वालिटीचं पॅकिंग असलं पाहिजे, यावरती विशेष लक्ष देण्याची गरज आहे.
हं, हं. काय तुम्ही काय उपाययोजना सांगाल सर यावर?
यावरती मी असं सांगेल की याच्यामध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पॅकेजिंग म्हणून एक संस्था आहे, भारत सरकारची वाणिज्य मंत्रालयाची संस्था आहे, त्यांनी काही कमोडिटी स्पेसिफिक काही पॅकेजिंगचे नॉर्म्स त्यांनी दिलेले आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर त्यामुळे त्यांनी जे नॉर्म्स दिलेले आहेत ते जर का आपण पाळू शकलो, पाळलं आहे, तर आपल्याला नक्की कमी वजनाचे बॉक्सेस, चांगल्या स्टँडर्डचे बॉक्सेस आपण त्या देशापर्यंत पोहोचवू शकू.
हं, हं. सर, आणि आता आपण म्हणजे निर्यातीबद्दल आज आपण बोलतोय, तर सध्याच्या स्थितीत जास्त मागणी कुठल्या कृषी मालाला युरोपमधून?
युरोपचं जर आपण क्लायमेटिक परिस्थिती बघितली तर थंड, अतिशय थंड असं त्यांचं काही देशांमध्ये वर्षभर असते.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्या ठिकाणी काही ट्रॉपिकल फ्रुट्स या तिथे होत नाहीत.
हं, हं.
उदाहरणार्थ जसं आंबा आहे, डाळिंब आहे, केळी आहे, अशा काही कमोडिटीज तिथे होत नाहीत आणि त्यामुळे अशा कमोडिटीला तिथे वाव आहे.
हं, हं. हं, हं.
आणि मी आणखी विशेष सांगू शकेल की
हं, हं.
कोविडच्या नंतर काही कमोडिटीचा माल निर्यात आपली युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यातलं हळद आणि लाल मिरची म्हणजे मसाल्याच्या पदार्थाचीच मुळात जी निर्यात आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये आपली युरोपमध्ये व्हायला लागलेली आहे.
हं, हं. हं.
युरोपच्या प्रत्येक हॉटेलमध्ये, प्रत्येक घरामध्ये आज हळदीचा वापर होतो आणि त्यांच्या टोटल कन्झम्पशनच्या जवळपास 65 ते 70% हळदीचा सप्लायसुद्धा, पुरवठासुद्धा आपण करतो आहे.
अच्छा. आपल्या अच्छा.
मग नक्की ह्या कमोडिटीचा मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट आपण करतो आहे.
हं, हं.
फुलांचा एक्सपोर्ट आहे, आपण नेदरलँडला, आपला इंग्लंडला आपलं मोठ्या प्रमाणात गुलाब, जरबेरा, कार्नेशन ही फुलंसुद्धा तिथे निर्यात केली जातात.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. आणि सर, इतर देशातली बाजारपेठ आणि युरोपची आपण तुलना केली तर काय तुम्हाला वेगळेपणा किंवा त्यातलं वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही?
एकतर याच्यामध्ये मालाची गुणवत्ता हा भाग तर आहेच, त्यामुळे आपल्याला गुणवत्तापूर्ण माल तिथे दिला पाहिजे, जो बाकी देशांच्या बाबतीमध्ये तितकासा जास्त त्याला महत्त्व दिलं जात नाही जे युरोपच्या बाबतीमध्ये आहे.
हं, हं. हं, हं. हां, बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे गुणवत्ता यावरती लक्ष दिलं पाहिजे. आणि जे काही पॅकेजिंग आहे ते पण त्या पद्धतीत बाकी देशांपेक्षा आपण युरोपला देताना चांगल्या पद्धतीत दिलं पाहिजे, कारण त्या लोकांना त्याची मागणी आहे.
हं, हं. हं, हं.
अमेरिकेपेक्षा सुद्धा मला माझा जो अनुभव आहे, अमेरिकेपेक्षा सुद्धा आपल्याला युरोपमध्ये चांगल्या गुणवत्तेच्या मालाची मागणी सतत असते.
नक्कीच सर. आणि पॅकेजिंग किंवा मालाचं ब्रँडिंग ते कशा पद्धतीने झालं पाहिजे मग आता?
याच्यामध्ये ब्रँडिंग आणि पॅकेजिंगच्या बाबतीमध्ये मॅडम, ब्रँडिंगबद्दल जर सांगायचं झालं तर आपण डिजिटल पद्धतीत जर आता गेलो तर नक्की आपल्याला त्यामधनं अत्याधुनिक जे काही आता येत आहे नवीन तंत्रज्ञान आहे त्याचा वापर करून आपण ब्रँडिंग केलं पाहिजे.
हं.
ज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा तर मी सांगेल कुठलीही शेतकरी उत्पादक कंपनी जरी असेल जे निर्यातीमध्ये येऊ इच्छितात किंवा आलेले आहेत त्यांनी स्वतःची वेबसाईट असली पाहिजे. आज आपण निर्यात करत असताना 365 दिवस 24/7 आपण आपला स्वतःचा चेहरा वेबसाईटच्या मार्फत त्या आयातदारापर्यंत पोहोचवणार आहे.
हं, हं.
त्यामुळे आपली स्वतःची एक व्यवस्थित पद्धतीची वेबसाईट असली पाहिजे, हा भाग एक.
हं, हं.
त्यानंतर आपल्या मालाचं ब्रँडिंग करताना आपण याच्यामध्ये आज जे काही नवनवीन याच्यामधले सोशल मीडियाज आहेत, ज्यामध्ये मी सांगेल इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा लिंक्डइन आहे.
हं, हं, हं. हं. नक्की मी तुम्हाला डिजिटल मार्केटिंगबद्दलच विचारणार होती सर, की आपण डिजिटल ब्रँडिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे या ठिकाणी?
येस, बरं. यामध्ये आपण लिंक्डइन जे आहे, लिंक्डइनमध्ये सुद्धा जर आपण आपल्या मालाचं जर ब्रँडिंग करू शकलो तर नक्की एक चांगल्या ग्राहकांपर्यंत, चांगला दर देणाऱ्या ग्राहकांपर्यंत, मोठ्या सुपर मार्केटच्या तिथल्यासुद्धा मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचण्याची मदत आपल्याला लिंक्डइनच्या मार्फत होऊ शकणार आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं. आता नव्याने येणाऱ्या निर्यातदारांना कशी संधी आहे मग सर, जर युरोप कंट्रीत निर्यात करायची असेल तर?
मॅडम, इथे संधी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हं, हं.
युरोपमध्ये जर आपल्याला जायचं म्हटलं तर यामध्ये आपल्याला हे जर मी काही कमोडिटी आपल्याला सांगितल्यास, पण याहीपेक्षा पुढे जाऊन जर आपण बघितलं तर सीताफळ आहे, अंजीर आहे, चिकू आहे, पेरू आहे.
हं. हं, हं.
आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात ह्या फळांचं उत्पादन आहे.
हं, हं.
भाजीपालासुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे आणि युरोपमध्ये तर भारतीय मोठ्या प्रमाणात आहे.
हं.
आपला कृषीमाल कुठे जास्त निर्यात होतो तर ज्या देशामध्ये भारतीय वंशाचे लोक मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आपल्याला नक्की तिथेसुद्धा आपल्याला ह्या ज्या बाकी कमोडिटीज आहेत ह्या कमोडिटीजसुद्धा आपल्याला हळूहळू निर्यात जर आपण त्या देशामध्ये करू शकलो तर आपल्याला एक आज जे 5% मी सांगितलं आहे, 5%वरून आपल्याला 10%पर्यंत जायला नक्की काही अडचण नाही, असा आमचा अनुभव आणि असे आमचे यातले आकडेवारी.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना कशी संधी आहे सर यातून?
शेतकरी उत्पादक कंपन्या आतापर्यंत शेतकरी उत्पादक कंपन्या ह्या आतापर्यंत दुबई किंवा आपले जे जवळचे नजीकचे बाजारपेठ आहेत तिथपर्यंत माल पोहोचवत होत्या.
हं, हं.
परंतु आता शेतकरी उत्पादक कंपन्यांनी सुद्धा यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रशिक्षण ते लोक घेत आहेत.
हं, हं.
जसं उदाहरणादाखल मी सांगेल की आम्ही कृषी पणन मंडळामार्फत आमचा स्वतःचा एक हॉर्टिकल्चर एक्सपोर्ट ट्रेनिंग कोर्स आम्ही करतो आहे.
हं, हं.
याच्यामध्ये हा 5 दिवसाचा निवासी अभ्यासक्रम आहे.
हं, हं, हं.
यामध्ये जर त्या शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या प्रतिनिधींनी जर यामध्ये प्रशिक्षण घेतलं तर यामध्ये आपण कोणत्या कोणत्या देशांमध्ये संधी आहेत, तिथे क्वालिटीच्या रिक्वायरमेंट्स काय आहेत, निकष काय आहेत, त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काय बँकिंगची सिस्टम कशी आहे, यात काही रिस्क आहेत का, कृषीमाल आहे याच्यामध्ये रिस्क नक्की आहे, ह्या रिस्क कोणकोणत्या आहेत आणि ह्या रिस्क कशा ओव्हरकम करायच्या, हे सर्व आपण या कोर्समध्ये कव्हर करतो.
हं. हं, हं.
याच्यामध्ये आपण जे काही तज्ज्ञ यात जे काही मार्गदर्शन करतात हे किमान 20 वर्षाचा अनुभव असणारे तज्ज्ञ आहेत. त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपन्यांना नंतरसुद्धा कोर्स झाल्यानंतर आम्ही त्यांना हँडहोल्डिंग करण्यासाठी आमची संपूर्ण टीम त्यासाठी उपलब्ध असते. त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपन्यांनी जर या प्रशिक्षणाचा भाग जर यामध्ये जर त्यांनी सहभाग घेतला तर नक्की त्यांचासुद्धा कृषीमाल निर्यात करायला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काम करता येऊ शकतं.
मदत होते. कृषीमाल युरोपमध्ये करण्याचा जर त्या दृष्टीने विचार केला तर अपेडाची सध्याची भूमिका काय?
मॅडम, अपेडा हे वाणिज्य मंत्रालय भारत सरकारची संस्था आहे आणि देशातून जो कृषीमाल निर्यात होतो आहे तो कृषीमाल निर्यात करतानाच्या मॉनिटरिंगची जबाबदारी हे भारत सरकारने त्यांच्याकडे दिलेली आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे अपेडा या संस्थेचा महत्त्वाचा रोल या कृषीमाल निर्यातीमध्ये आहे आणि त्यामध्ये नवनवीन देश खुले करण्याच्या अनुषंगानं अपेडा यामध्ये कामकाज करत असते.
हं, हं. हं, हं. अच्छा.
ज्या देशांमध्ये माल जातो त्या देशांमध्ये आणखी पेनिट्रेशन वाढवायचं असेल त्यासाठी अपेडा काम करत असते, तर त्यामुळे त्यांचा हा सहभाग याच्यामध्ये आहे.
हं, हं.
नंतर विविध देशांचे प्रतिनिधी भारतात येतात तेव्हा त्यांचं कोऑर्डिनेशन, डिफरंट गव्हर्नमेंट एजन्सीचं कोऑर्डिनेशन असेल त्यामध्ये अपेडा काम करत असते.
हं, हं. हं, हं.
आणि ही अपेडा ही देशपातळीवर काम करते, परंतु जर सर आपल्याला राज्यस्तरावर काम करायचं असेल तर कृषी पणन मंडळ, आमचं जे कृषी पणन मंडळ आहे हे देखील अपेडाला राज्यस्तरावरचं जे काही सहकार्य असेल तर ते सहकार्य आम्ही त्यांना करतो.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं. हं.
अशा पद्धतीने अपेडा आणि कृषी पणन मंडळ आम्ही कृषी मालाच्या निर्यात वृद्धीच्या अनुषंगानं एक भरीव कामकाज नक्कीच करतोय असं म्हणायला हरकत नाही.
हं. मी तेच विचारणार होते सर, की कृषी पणन मंडळाकडनं काही निर्यातदारांसाठी किंवा जे नवे उद्योजक आहे यांच्यासाठी काही योजना आहेत का येणाऱ्या काळात?
हो हो हो. यामध्ये एक तर मी मॅडम सांगितलं आपल्याला की कोर्स जो आहे आमचा हॉर्टिकल्चर एक्सपोर्ट ट्रेनिंग कोर्स, तो तर एक महत्त्वाचा भाग आहेच.
हं, हं.
पण याहीपेक्षा पुढचं कुठल्याही कृषी मालाची निर्यात म्हटली की यामध्ये पायाभूत सुविधा हा महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं. हं, हं.
आणि या बाबतीत महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाने देशात सर्वप्रथमच मी म्हणेल अशा पद्धतीच्या सुविधा, निर्यात सुविधा केंद्र राज्यामध्ये उभी केली आहे.
अच्छा. हं, हं.
यामध्ये प्री कुलिंग आहे, कोल्ड स्टोरेज आहे, पॅकिंग ग्रेडिंग लाईन्स आहेत, यामध्ये पॅक हाऊसेस आहेत, असं विविध सुविधा उपलब्ध करून आपण दिलेल्या आहेत.
हं, हं. हं.
या सुविधांचा उपयोग आज शेतकरी उत्पादक कंपन्या करतायत, निर्यातदार करतायत, याच्यामध्ये काही बाजार समित्याचा उपयोग करतायत, काही खाजगी निर्यातदार करतायत. तर या सर्वांचा मिळून आपण या सुविधांचा वापर करतोय.
हं, हं.
यातून आपण जवळपास आतापर्यंत 2 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त कृषी मालाची निर्यात आपण जगभर केली.
अच्छा. हं, हं.
युरोपमध्ये सुद्धा, युरोपसाठी तर आमचं एक विशेष स्पेशल एक निर्यात सुविधा केंद्र वाशीमध्ये आहे आणि तिथेसुद्धा आपण जवळपास आतापर्यंत एक 30 ते 35 हजार मेट्रिक टनापेक्षा जास्त कृषीमाल हा आपण आपल्या देशातून केला आहे.
हं, हं. सर, कार्यक्रमाच्या समारोपाकडे आपण आलोय.
हो,
जाता जाता आपले शेतकरी बांधव आणि निर्यातदारांना काय सांगाल तुम्ही?
युरोपियन युनियनची जे बाजारपेठ आहे ही तशी स्पर्धात्मक नक्कीच आहे, पण ही जर आपल्याला काबीज करायचं असेल तर आपल्याला एक नियोजनबद्ध पद्धतीने आणि वेगवेगळे प्रमाणीकरण करून जर आपण यात काम केलं तर नक्की यामध्ये संधी मोठ्या प्रमाणात आहेत.
हं, हं. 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 हं, हं. हं.
आणि शेतकरी बंधूंसाठी सल्ला हा असेल की त्यांनी संघटित होऊन आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा, AIचा वापर करून जर आपण याच्यामध्ये जर काम केलं तर आपल्याला हे जे बाजारपेठ आहे ही बाजारपेठ काबीज करण्यासाठी नक्कीच एक त्याचा उपयोग होऊ शकेल.
हं, हं.
आणि नक्की मला आशा आहे की आपले शेतकरी बांधव नक्की याच्यामध्ये पुढे येऊन आपली निर्यात वृद्धी करू शकतील.
हं, हं. बरोबर. तर मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण निर्यातीबद्दल माहिती जाणून घेतली, कारण जगात दुसऱ्या क्रमांकावर अन्नधान्य निर्मितीत आपल्या देशाचा नंबर आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण निर्यात करतो आणि खरं तर एक शाश्वत बाजारपेठ आपल्याला युरोपियन देशातून मिळू शकते आणि यातून आपण परकीय चलनसुद्धा आपल्या देशाला मिळवून देऊ शकतो. पण यासाठी शेतकऱ्यांना ज्या काही अडचणी येतात त्या म्हणजे निर्यात व्यवस्थापन योग्य पद्धतीने करणं किंवा आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थापन आपण नीट केलं, व्यवस्थित सांगड घातली तर निश्चितच आपण मोठ्या प्रमाणात निर्यात करून नफा मिळवू शकतो. सर, आजच्या कार्यक्रमात आपण सहभागी झालात आणि अत्यंत कमी वेळात मोलाचं मार्गदर्शन केलं, याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करते.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.